येवला तालुक्यामध्ये अल्पशः पावसाने पेरणीसह मका लागवडींनाही वेग आलाय. रविवारी रात्री मृग नक्षत्राच्या अल्पशः प्रमाणात झालेल्या पावसाने येवला तालुक्यातील नागरिकांनी मका लागवडीसह सोयाबीन, बाजरी, भुईमुगाच्या पेरण्यांना वेग घेतलाय. या परिसरात गेल्या 4 ते 5 दिवसापासून रोहिणी नक्षत्राचा पाऊस हा चांगल्या प्रमाणात झाला. मात्र 8 जून रोजी मृग नक्षत्राचं आगमन झाल्याने अल्पशा प्रमाणात पाऊस झाल्याने शेतकरी आता मशागतीसह पेरणी तसंच मका लागवड करताना दिसून येतोय. पेरण्यांनाही हळूहळू वेग येऊ लागलाय. येवला तालुक्यातील पाटोदा, पिंपरी, धुळगाव, पिंपळगाव लेप, जळगाव नेऊर, पुरणगाव, सातारे, शेवगे, जवळके यांच्यासह अनेक भागात पावसाचं आगमन झाल्याने खरीप हंगामातील पेरण्यांना व मका लागवडींना वेग आला. परंतु अजून मोठ्या पावसाची शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. पाऊस झाल्यानंतर थोड्याफार प्रमाणात पेरणीसाठी ओल झालेल्या जमिनीत शेतकऱ्यांना कामे करण्यासाठी चाल मिळाली. खरीप हंगामातील मका, बाजरी, भुईमूग आणि सोयाबीन पिकांच्या पेरण्यासाठी जोमाने शेतकऱ्यांनी सुरुवात केली आहे. अनेक भागात पेरणीसाठी अजून काही जमिनीत पुरेशी ओल नसल्याने पेरण्या करण्यासाठी खोळंबा झालाय. वर्षभरापासून दुष्काळी परिस्थितीत उदरनिर्वाह करण्यासाठी अनेक अडचणींना सामोरे जावं लागत होतं, तर उन्हाळ्यात काही काम मिळत नव्हतं. आता पाऊस आल्याने शेती कामांनाही सुरुवात झाली आहे. मागील आठवड्याभरापासून रोहिणी नक्षत्रात पावसाची दमदार सुरुवात झाल्याने शेती कामाला गती आली आहे. तर आता अल्पशा पावसावर शेतकरी पेरण्यांसह मका लागवड करण्यासाठी महिलांची लगबग सुरू झाली. Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.